ही
नुसतं पट्ट्या लावायच्या आणि
झाडांना लावायला जाळी आणलेली आहे. हे म्हातारे सगळे उचलून गेले तर.
मला तूच तर नाही लागला.
तो का तिथं तरुण माणूस कसा टाकायला लागलाय बघा. <laughs> ते मुकदम आहेत वरी बसलेले, मुकदम सुद्धा आज गडी झालेले आहेत. <clears throat> हे पाईप आहेत, ह्याच्यात माणसं घालून हाणायची इथं. <laughs> जोक्स अपार्ट, तर आम्ही हे ह्या रोडचं टेंडर घेतलेलं आहे.
ऑपरेशन झालेलं आहे.
टेंडर म्हणता येत नाही, काम घेतलेलं आहे. तर झाडे लावलेत का झाडायली हे पाईप लावायचे आणि हे ग्रीन नेट लावायचे. आता पसरलेले हो का इकडं आहे पसरलेले तशी. आता थोडे थोडे जरा थेंब यायला लागलेले आहेत, सगळे भिजणार आहेत. चला तर हो का असा पाईप आहे, त्याला असे छोटे छोटे बोळ आहेत, त्याच्यातून पाणी जायला. उन्हाळ्याचं कसं ह्याच्यात पाणी भरलं की असं लावल्यावर थेंब थेंब तळे सासे कसं असतं तसं पाणी पडून जातंय आपल्या ठिबकवणी. त्याला ह्या खालून बुचणं आहे ते. हो का, ह्याला असं बुचणं बसलेलं आहे इथं, फक्त इकडून बुचण नाही तर. राहू द्या ना, मधी मध्ये राहू दे, तुम्हाला लावाय तिकडं. चार पाच झाली वाटतं की, 4-5 टाका राहू दे ती बोर, ते बी राहू द्या.
अरे इकडे पाच होत नसेल, चार ठेवा.
बास झालं. हो का.
या ह्याच्यामध्ये आपण लावून.
तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला. Bye bye.